तत्कालीन जिल्हा परिषद अभियंता शैलजा नलावडे यांच्या विरोधात गुन्हा, बनावट आदेशाने एक कोटीची फसवणूक. नाशिक जिल्ह्यातील पर्यटन स्थळांचा विकास करण्याच्या नावाखाली बनावट शासन आदेश तयार करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभाग क्रमांक तीनच्या कार्यकारी अभियंत्या शैलजा नलावडे यांच्या विरोधात भद्रकाली पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात बांधकाम विभागाचे कनिष्ठ प्रशासन अधिकारी प्रदीप अहिरे यांनी पोलिसात फिर्याद दिलेली आहे. याबाबत पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी अधिक माहिती दिली आहे.
भद्रकाली पोलीस ठाणे येथे एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये जिल्हा परिषद येथील कनिष्ठ प्रशासकीय अधिकारी यांनी तो गुन्हा दाखल केला आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार दोन हजार चोवीस पंचवीस या कालामध्ये तात्कालीन कार्यकारी अभियंता यांनी बेकायदेशीरपणे निविदा प्रक्रिया राबवली. त्यामध्ये शासन निर्णय जे चुकीचे आहेत किंवा जे खोटे शासन निर्णय आहेत ते वापर करून बेकायदेशीरपणे निविदा प्रक्रिया राबवली आणि ही निविदा प्रक्रिया राबवून एक कोटी रुपयाचा अपहार करण्याचा प्रयत्न केला. यानुसार फिर्याद दिली, त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
शासकीय दस्तांवर नोंदवून खोटे दस्तावेज तयार केले आणि त्याची निविदा प्रसिद्ध करून शासकीय अधिकाऱ्यांची दिशाभूल आणि फसवणूक करून बेकायदेशीर निविदा प्रक्रिया राबवली. कनिष्ठ प्रशासन अधिकारी प्रदीप अहिरे यांनी बुधवारी अठरा या रात्री याबाबतची फिर्याद भद्रकाली पोलिसांमध्ये दाखल केली असून कार्यकारी अभियंता शैलजा नलावडे यांच्या विरोधात फसवणूक आणि बनावट दस्तावेज तयार करण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.